मित्रांनो मी कोकणी पुणेकर सुहास कांगणे तुमचं माझ्या चॅनल वर खूप खूप स्वागत आहे आज चाललोय आपण आकाड पार्टी साठी पार्टी साठी सगळे भाऊ आहेत निघायचं दोन गाड्या घेतल्या आहेत सामानची ऍडजस्ट करतात वॉटर कुलिंग वरंदा घाटाच्या जवळपास चाललोय फोर व्हीलर गाडी घेऊन अवधुद्धा आहे सोबत अवधुद्धा हो आकडे साहेब अजय आहे सिद्धू आहे त्याला करत जाऊ मजा आता जमेल आता पुणे गाडा आहे घोर ते बस स्टँड आणि इकडे मार्केट आहे आपण मेन रोड ने जाणार होतो पुढे समोरच भोरचा डेपो आहे एसटी थांबा येला शिवाजी चौक मध्ये आलो शिवाजी महाराज चौक जय महाराष्ट्र नाश्त्यासाठी थांबले सगळे ह्याला ओळख थांबलो आपल्यासोबत होता आता हा माणूस तुमची आला काय कला तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला भेटेल हा अवधुद्ध आहे एक, एक मिनिट जरा करा रुपेश घावाळी मागच्या वेळा आपला ट्रेक सोबत होता आवदुद्या आता मगाशी बघितलं तुम्ही योगेश दादा सुचित काका दादा याच नाव काय रे अजय <laughs> <जाए किंजर> का। <laughs> रुपेश दादा मी दा। <laughs> उमेश मागच्या वेळेला होता ट्रेकला ना, ना दाखवलं की त्याची म्हटलं आधा काळा नंतर तुम्हाला दिसेलच म्हटलं <laughs> नाश्ता करून थोड्या निघू आ वडापाव आले वडापाव गरम गरम वडापाव ही नाही <tune language> <गेदे> <tune> यकत, लाव एकाला लाव त्याला पण लाव त्याला चटणी वगैरे वडापाव टाकून काळा मसाला पाहिजे काळा मसाला पाहिजे का आणि हा गरमागरम वडापाव या खायला <laughs>

मित्रांनो आता आलो आपण आपल्या आकाळपाटच्या स्पॉटला बघा तुम्ही इकडे वरती जाणार आहोत आपण रस्त्यावरून वरून पाणी येते गाड्या इथे पार्क केलं आपण आणि सगळं आता सामान घेऊन जाऊया वरती घेऊ पार्क करतो हे काढा सामान काढा सामान काढा चला मित्रांनो चाललं वरती खालून आहे ना नाही मस्त निसर्गाच्या सानिध्यात आलो आहोत सगळे भाऊच आहेत आपल्या कोकणातलेच आहेत सगळे असे चिकन मटण बाकी तुम्हाला माहितच आहे पार्टीला काय लागतं ते सगळंच घेऊन आलेलं आहे yeah! चला आपण काहीतरी घेऊया

छान आहे पुढे आलोय खूप गोरांजा घाटाच्या अलीकडेच मी थांबलोय ते जेवण करू ते जागा बनवत आहेत मग पाऊस चालू झालाय त्यामुळे जरा सेटअप लावायला जरा वेळ लागतोय भिजत भिजत बांधत हे मसाला याच्यात हो तोच आहे ना सेटअप चालू आहे पाऊस आला थोडा वेळ त्यामुळे परत थांबावं लागला पाऊस गेला तर बांधून गेला लवकर ती नको उमेश फक्त एकडून चढताना उतरताना सांभाळून ते अशा आपडणार तुम्ही शेवट কথা <laughs> পা चुलीवर मटन टाका आणि इकडे चिकन शिजवायला घ्या. चुलीवर मटन टाका. चुलीवर आणि गॅसवर ते चिकन करायला घ्या.

बकूड बकूड येतो अजून बकूड भात टाकलाय आमरा आणि पलीकडे नुगळाकू टाकलाय आचारी मोठे आहेत शेखर कांगणे दादा नवदूद दादा पाडेकर आणि आमचे आधारस्तंभ रुपेश कांगणे दादा आणि महेंद्र चव्हाण काका आणि त्याच्यामध्ये लंबकतोय कदम दादा आणि चूल आहे आणि गॅस शेगडी आणलेली आहे

Qué. ¡Ve! ¡Voy, mala, mala! टोमॅटो नको आम्ही आंबट फ्लेवर म्हणजे टेस्ट आहे ना कडक ताही झालाय दर कांडा ही होते

गेलं होतो तिकडे गावेत चप्पल त्याला वेळ लागला लोकेशन मित्रांनो एक नंबर मिळालाय वरती जंगल आहे वरून पाणी येते जेवायला घेतोय <स्थाथ> आता मित्रांनो चला या जेवायला मटन हे आज चिकन चिकन मटन हे तर्दी झाले तू झाले मटन दादा खायचा आलो दादा मटन कसं झाला एक नंबर आश्चर्य तुला

चला तर मित्रांनो आता आपण निघालोय झालंय आवडत आपण पार्टी एकदम छान झालंय आकार पार्टी सक्सेस झाली आहे पॉप पण एकदम छान भेटलाय पाहाल तुम्ही च्या वरंदा घाटाच्या आलीकडे घाटाच्या अलीकडे सेल्फी आहे त्याच थोडं पुढे आलं चला भेटू मग नेक्स्ट स्टुडिओ मध्ये बाय बायब लाईक सबस्क्राईब आणि करा काय रे कमेंट कमेंट सबस्क्राईब करा करा दादा अजून दा बाय बाय चालले होय कुठ याच पाण्याच्या पायातून चाललोय चाळीस किलोमीटर वर का तीस किलोमीटरवरती काय आलोच आम्ही मागून आलोच येतो आम्ही